या harya naryacha जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या harya naryacha जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हसू द्या की गाणी राव.
ए थांबवाय का का खाली
अयो, कोण आहे?
टाक आतमध्ये. अरे किती कडे म्हातार पडलं काय? अयो, सरपंच.
काय कशाला तुम्ही?
अरे ला काही तर मला प्यायला पैसा नाही आणि मला आलाय 20 रुपये मागाय. म्हातारा डोसून आलाय सकाळ सकाळ. ए तुझं काय भानबिन गेलंय वय? आतमध्ये जा की बाय, आतमध्ये बसल्यात. इथं गाड्या माणसांसाठी चटई थांबवली.
अरे काय होतंय इथं बसलं म्हणून?
अरे तिकडे नाही तर टाकीन एक वादाडा भिताडन तोंड एक करीन मग इथं.
ए,
अहो अध्यक्ष सांगा की हिला.
पाहुण्या रावळ्यांच्यात नीट. तुला उद्या बघते रे किरडीवाल्या, उद्या उद्या.
पहिले स्वयंपाकाचं बघ तिकडे.
कसली बी स्थळ दाखवू नका आम्हाला, चांगलं स्थळ दाखवा की.
नवरदेव चांगला आहे.
अजून पैसे जाऊ द्या, अजून देता येतील, पण स्थळ कसं पाहिजे? असलं कुठं पेताळ खाताळ नका दाखवू राव.
तडाव ते.
आम्हाला टेन्शन आलं राव.
जाताना नवरदेव आहे ना, त्याला हाय भेगाचा चष्मा, निवळ नासकय, अजिबात कबूल होऊ नका. हे संगे, तू कशाला आली इथं कुठं ना कराय?
ए तू गप्प आहे?
अहो, हिला तुम्हाला म्हणत होतो राव गाडीतच टाकू नका. अहो, ते सगळा खेळ करण 100-150 साठलेलं टाकन किशा. पाहुणं तुम्हाला मुलं किती इथं?
पाहुणा आम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
अ पाहुणं, तुम्हाला पोरांची लग्न करून देणं होत नव्हतं तर कशाला दोन दोन पोरं पाहिजे होते हो तुम्हाला? एकाच पोरावर ऑपरेशन करायचं ना. ए, साकी तू.
हो दे. अरे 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 अरे.
बरं अध्यक्ष, मी जरा 2च मिनिटात आलो. नाही, खरंच, अहो, लघवीला लागलंय राव. नाही काय, थांबा.
अरे नासकापणा केल्यावर मोसकडी ना.
नाही राव, मी आलो, थांबा जाऊन. लय लागलंय लघवीला मला.
सरपंच, ही राड करला काहीतरी. एकाने आबरू घालवली माझी.